या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पीटर इंग्लंड शोरूम. आमचा पत्ता Peter England showroom, shop number सहा, साई आनंद प्राईड, नवजीवन शाळेजवळ, Ghoti Dubere cross road, Sinnar.
Phone number seven five one seven zero six four three six three,
Mobile number nine eight double two three four one two three eight आणि
nine six zero four six nine four seven zero eight.
Sinnar तालुक्यातील ग्रामीण भागात कोरोना विषाणूचा वाढता प्रादुर्भाव तसेच तालुक्यातील नांदूर शिंगोटे परिसरात कोरोनाचे वाढते रुग्ण लक्षात घेऊन सिन्नर पंचायत समितीच्या प्राथमिक आरोग्य केंद्र दापूर व ग्रामपंचायत नांदूर शिंगोटे यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्ह्यातील पहिलेच कोरोना चाचणी केंद्र अर्थात स्वॅब संकलन केंद्राची सुरुवात ही सोमवार दिनांक पाच ऑक्टोबर ते बुधवार दिनांक सात ऑक्टोबरपर्यंत करण्यात आली असल्याची माहिती देण्यात आली. तालुक्यातील नांदूर शिंगोटेसह परिसरातील दोडी, मानोरी, कणकोरी, चास, मरळ आदी गावात कोरोना रुग्णांची संख्या ही दिवसागणिक वाढत आहे. अनेकांना आपला प्राणही यात गमवावा लागला आहे. सध्या तालुक्यात सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय व इंडिया बुल्स येथील कोविड सेंटरवर स्वॅब घेण्यात येत आहे. मात्र अपुऱ्या मनुष्यबळामुळे स्वॅब घेण्यासाठी विलंब होत असल्याने अनेक जण खाजगी रुग्णालयाचा अवलंब करीत आहे. त्यात चाचणीसाठी आर्थिक झळ मोठ्या प्रमाणात बसत आहे. ग्रामीण भागातील नागरिकांना तो खर्च न परवडणारा असल्याने तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे पंचायत समिती व नांदूर शिंगोटे ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवार ते बुधवार गावातील जिल्हा परिषद शाळेतच ही चाचणी करण्यात येणार आहे. तरी सकाळी नऊ ते बारा या वेळेत नाव नोंदणी करून लक्षणे आढळणाऱ्या नागरिकांनी तपासणी करून घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. एस एन न्यूजसाठी प्रकाश शेळके.
नमस्कार. कोरोना आजाराचा प्रादुर्भाव लक्षात घेता या तालुक्याचे पंचायत समिती सभापती सौ शोभा दीपक बर्के यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे कोविड सेंटर उभारण्याची मागणी केली होती. कोविड सेंटर नाही, परंतु या तालुक्याचे तहसीलदार राहुल कोताडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंचायत समिती बी डी ओ मुरकुटे साहेब, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बादशाह, प्रा दापोर प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर नितीन बसके आणि प्रा उपकेंद्र नांदूर शिंग प्राथमिक उपकेंद्र नांदूर शिंगोटे doctor Dighe madam, More madam आणि गांगुर्डे आणि ग्रामपंचायत प्रशासन यांच्यामध्ये संयुक्त बैठक होऊन त्या बैठकीमध्ये कमीत कमी इथले आस परिसरातील कोरोनाचा प्रादुर्भाव कमी होण्यासाठी आपल्याला काय करता येईल यावर चर्चा झाली. या चर्चेअंती इथे आपल्याला न प्राथमिक शाळा नांदूर शिंगोटे येथे स्वॅब सेंटर खोलण्याचं ठरवण्यात आलं आणि त्याची माहिती बी डी ओ साहेबांनी, तहसीलदारांनी, जिल्हाधिकाऱ्यांना दिली. त्यांनी तत्व जिल्ह्यात प्रथमच ग्रामीण भागात या गोष्टीला लगेच मान्यता दिली. मान्यता दिल्यानंतर सोमवारी पाच ते सात या तीन दिवसी नांदूर शिंगोटे प्राथमिक शाळा येथे स्वॅब सेंटर खोलण्यात आले आहे. तरी मी परिसरातील जनतेला विनंती करतो आणि आवाहन करतो का ज्यांना कुणी ज्यांना ताप, सर्दी, खोकला असे काही आजाराचे लक्षणे दिसून येत असेल तर त्यांनी नाव नोंदणी करून स्वॅब देण्यात यावे, जेणेकरून करोनाचा प्रादुर्भाव कमी होईल आणि आपलेही बी आरोग्य धोक्यात येणार नाही, याची मी कळकळीची विनंती करतो. मी स्वॅब सेंटर खोलल्याबद्दल तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब आणि कलेक्टर, जिल्हाधिकारी यांचे मी मनापासून आभार मानतो. मी पुन्हा एकदा जनतेला विनंती करतो आणि आवाहन करतो की आपल्यामध्ये थो काहीही लक्षणं आढळून आल्यास आपण स्वॅब देण्यास नांदूर शिंगोटे येथे न घाबरता, न काही का न घाबरता, न मनात भीती बाळगता स्वॅब द्यावा ही मी नम्र विनंती क ग्रामपंचायत नांदूर शिंगोटे प्रशासनाच्या वतीने नम्र विनंती करतो. थांबतो.